महाराष्ट्रामध्ये चार दिवस निकाल होऊन सुद्धा अजूनपर्यंत नवीन सरकार न होणं पाचवी बहुमत मिळून सुद्धा सरकार न होणं मित्र जिथपर्यंत कोणाला सीएम बनवायचा हा मित्राचा निर्णय होणार नाही आणि मित्राला महाराष्ट्रात कसं विकता येईल महाराष्ट्रातला शेतकरी रोज आत्महत्या करतो आहे आस बसलेला आहे या सरकारपासून नवीन सरकारपासून राज्यातला बेरोजगार आश्रम बसलेला होता महागाई कमी होईल अशी चिंता गरिबांच्या मनात सर्वसामान्यांमध्ये होती राज्यामधला जो कायदा सुरस्था बिघडलेला होता त्याबद्दलची लोकांमध्ये चिंता होती की पाश्वीभव मत देऊन सुद्धा महाराष्ट्रामध्ये कायदा सुरक्षा दुरुस्त होईल अशा पद्धतीचं महाराष्ट्राच्या जनतेचं मत होतं पण महाराष्ट्र विकण्याचं धोरण केंद्रातले जे भाजपचे आकार लोक बसलेले आहेत त्यांचा मित्र त्याला त्यांना आदेश देत नाही की इथपर्यंत मुख्यमंत्री कोणाला बनवायचा आणि जनता गेली वाऱ्यावर तरी चालेल पण मित्राच्या आदेशाशिवाय मुख्यमंत्री करायचं नाही अशा पद्धतीचं जे काही पहिले आता वातावरण महाराष्ट्रामध्ये होते आहे ही गंभीर बाब आहे आणि या गंभीर बाबीचा आम्ही निषेध करतो आहे एक दुसरा महत्वाचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातले अनेक पत्रकार विद्वान जनता एक प्रश्न सातत्यानं विचारताय की आम्ही मत दिलं नाही तरी हे सरकार निवडून कसं आलं अशा पद्धतीचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे आणि काल, का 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 काल मी स्वतः ही भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या समोर आमचे नेते राहुल गांधी साहेबांच्या समोर मी भूमिका मांडली आणि काल माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मुलक खरगे साहेबांनी सांगितलं की आम्हाला मशीनची चर्चा करायची नाही आम्हाला आता पायलेटवर निवडणुका व्हाव्यात अशी भूमिका काल आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी केलेली आहे त्याचं एक मोठं जनआंदोलन ज्याप्रमाणे भारतजोडो आंदोलनासारखं जनआंदोलन राहुल गांधींच्या नेतृत्वात केलं जाईल या पद्धतीची घोषणा सुद्धा काल आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष मोदयांनी केलेली आहे आज आम्ही या सगळ्या विषयावरची चर्चा केली महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये एक मोठा उद्रेक आहे की आमचं मत एक मत देण्याचा जो आमचा अधिकार आहे ज्याला व्यक्तिस्वातंत्र्य आपण म्हणतो तिथून आमचं सरकार होते पण आमचं मतही वाया चाललेलं आहे आम्ही ज्याला मत देतो ते मत त्याला मिळत नाही दुसऱ्याला जाते ही भावना लोकांच्या मनात झालेली आहे आणि म्हणून आज आम्ही निर्णय असा केला आहे या येत्या दोन दिवसापासून दोन दिवसाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एक सई सह्या घेण्याची मोहीम लोकांची आम्ही घेतो आहे आणि बायलेटवर मतदानाची मागणी माननीय देशाच्या महामहिम राष्ट्रपती असतील प्रधानमंत्री असतील सी जी आय असेल आणि निवडणूक आयोगाचे प्रमुख असतील अशा चार ज्या व्यक्ती आहेत देशातल्या त्यांच्याकडे कोट्यावधी लोकांच्या सह्या करून आम्ही त्यांना निवेदन काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे आणि एक मोठी मोहीम महाराष्ट्रामध्ये करू जेव्हा राहुल गांधींची यात्रा या बायलटच्या बाबतची जेव्हा महाराष्ट्रात येईल तर महाराष्ट्र हे सगळ्यात पुढाकारानं त्यामध्ये राहुल गांधींच्या या बायलटच्या यात्रेमध्ये भाग घेतील अशा पद्धतीचं वातावरण आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू जी काही परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि लोकशाही वाचून ही आता सगळ्यांची जबाबदारी जी, जी निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण पुढाकार घेणार आहोत काल माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला तो एक प्रकारचा पॉलिटिकल निर्णय होता असं आम्हाला वाटतं कारण की मशीनमध्ये जिंकला तर तुमचं हारलं तर तुमचं हे मान्य सुप्रीम कोर्टाला असा, असा निर्णय देता येतं का नाही आता जे सुप्रीम कोर्टाचा अधिकार आहे त्यांच्यावर आपल्याला बोलता येत नाही पण पोलिटिकल या पद्धतीचं कायद्यामध्ये काय तरतुदी आहे संविधान आमचं काय म्हणतो आहे आमचं मतदानाचा अधिकार काय आहे ज्या त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाचे निर्णय आले असते तर निश्चितपणे देशाच्या जनतेलाही कळलं असतं की नेमकं काय त्याच्यामध्ये आमचे आम अधिकार आहेत म्हणजे आम्ही मतदान करतो पण आम्हाला मत आम्हाला जेव्हा सरकार येते तर आम्हाला साधा मोर्चा काढायचा अधिकार नसतो नॉन वेलेबल ऑफेन्स आमच्यावर केले जातात अखरी फक्त मत मारायचं आणि मतानंतर आम्हाला काहीच नाही म्हणून मत आमचं जे आहे ते महत्वाचं आहे आणि या मताचा वापर आम्हाला योग्य करता आला पाहिजे ही जनभावना आहे आणि ही जनभावना घेऊन काँग्रेस जनतेची लढाई लढण्याची भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे आणि काँग्रेस येत्या दोन दिवसात या पद्धतीची एक मोठी सह्याची मोहीम पूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये दे करेल आम्ही ईव्हीएमचा विषय नाही आहे काल आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलं की ईव्हीएम काय अहमदाबादमध्ये मध्ये ठेवायचं ठेवा मोदींच्या घरी पाहिजे तर नेऊन ठेवा अमित शहाच्या घरी तर नेऊन ठेवा आम्हाला देशामध्ये बायलेटचं अतमतदान व्हावं अशा पद्धतीची मोहीम काँग्रेस पक्ष करेल अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे ईव्हीएम मशीनचा आम्हाला विश्वच नाही आहे बाकी जनते जनते या लोकशाहीमध्ये जनता मोठी असते सगळ्या संविधानिक पद वगैरे या व्यवस्था या जनतेच्या भरोच्यावर असतात आणि त्याच्यामुळे जनतेचा मोल कोल जो आहे तो गोल बायलेटच्या बाजूने आहे हे आम्हाला माननीय सुप्रीम कोर्टालाही समजून सांगायचंय आम्हाला माननीय महाम राष्ट्रपती महोदयांनाही समजून सांगायचंय निवडणूक आयोगालाही समजून सांगायचंय आणि देशाच्या प्रधानमंत्री मोदयांनाही समजून सांगायचं आहे आणि म्हणून ही मोहीम लोकशाही वाचवण्याची लोकतांत्रिक व्यवस्था वाचवण्यासाठी काँग्रेस ही मोहीम महाराष्ट्रामधून सुरुवात करेल आणि आमचे नेते राहुल गांधीजी भारत जोडो यात्रेप्रमाणे बॅलेटला मतदान झालं पाहिजे त्याची एक मोठं आंदोलन देशामध्ये करेल हे याची भूमिका काल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मोदयांनी जाहीर केली म्हणून आम्ही यांना त्यांनी त्यांच्यातलं नेमकं संविधानिक काय आहे कोणा लोकांचे अधिकार काय आहे आखरी ही याचिका जी होती ती लोकांच्या मताच्या अधिकारांची होती आता निवडणुकांच्या मताच्या अधिकाराची या ती याचिका होती तर त्याच्यावर आता हरल्यावर निवडणुका झाल्या त्या पॉलिटिकल स्टेटमेंट आहे ते निवडणूक आहे म्हणजे ते मान्य सुप्रीम कोर्टाला करता येतं की नाही करता है तो त्यांचा अधिकार आहे त्या अधिकाराबद्दल मला चर्चेत जायचं नाही आहे पण नेमकं संविधान आमचं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे एक मताचा अधिकार जो आहे आमच्या एका एक मतानं जे सरकार निर्माण होते त्याची जी शंका जनतेच्या मनात निर्माण झालेली आहे त्या शंकेच्याबद्दलचं आणि जनतेच्या भावनेची चळवळ काँग्रेस पक्ष उभं करते आहे हे तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतोय आम्हाला पोलिटिकली करायचं नाहीये आम्हाला लोकशाही वाचवण्यासाठी जे जनतेच्या भावना आहेत त्या भावनांना त्या भावनेचा आवाज बनून काँग्रेस पक्ष पुढे जाईल ही भूमिका आमची आहे त्यांनी ईव्ही प्रश्नचिन्ह काय सांगत आहे बायलेट मागणं हा माझा अधिकार आहे तुमचाही मताचा अधिकार आहे तुम्हालाही आम्हाला बायलेट पाहिजे हे तुमचंही भावना आहे आम्ही जनतेच्या भावना घेऊन आम्ही लढाई उपाय करतोय आम्ही ईव्हीएम मशीनची चर्चाच करत नाही त्याच्यामुळे ईव्हीएम मशीन हा विषय आमच्यासाठी नाही आहे जनतेच्या भावना आहेत की आम्हाला पायलट पाहिजे पायलटला मतदान झालं पाहिजे आणि जनतेच्या भावना घेऊन काँग्रेस पक्ष लढतो जनता लोकशाहीमध्ये सगळ्या संविधानिक व्यवस्थेपेक्षा जनता मोठी असते जनतेचा कोल हाच सगळ्या व्यवस्थेला ताकद देणारा असतो एकदा जनभावना एकदा झाल्यात कारण की इंग्रजासारखं दीडशे वर्ष राज्य करणारा जी व्यवस्था होती त्या जनभावनेच्या आधारावर त्या लोकांनी देश सोडून त्यांना जावं लागलं काँग्रेसनी स्वातंत्र्याची लढाई लढली लड़ा। ही आता दुसरी लढाई जी आहे ही लोकशाही वाचवण्याची लढाई काँग्रेस लढे आणि जनभावना घेऊन लढे त्याच्यामुळे दिवशी जनभावना जेव्हा रस्त्यावर आल्या आणि जनभावने समजा सांगितलं की आम्हाला बायरेटच पाहिजे तर मान्य सुप्रीम कोर्ट असेल किंवा माननीय निवडणूक आयोग असेल माननीय महा राष्ट्रपती महोदय असेल त्यांना ही गोष्ट मान्य करावं लागेल त्यामुळे काल मान्य सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हा एखादा पॉलिटिकल व्यवस्थेसारखं उत्तर त्याच्यामध्ये दिलं कुठल्याही संविधानिक व्यवस्थेचा आधार न घेऊन उत्तर दिलं गेलं होतं असं आमचं मत आहे त्यांचा अधिकार आहे तो निवडणूक आपल्या मान्य सुप्रीम कोर्टाचा की त्यांना काय द्यावं काय निर्णय द्यावं तो त्यांचा अधिकार आहे

आम्ही ज्याप्रमाणे शरद पवार साहेबांनी सांगितलं की काही मशीन चेक करावे वगैरे त्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आम्ही ऑलरेडी चार दिवसाच्या पहिलेच पत्र आम्ही आमच्या सगळ्या उमेदवार होते त्यांना आम्ही पाठवलेलं आहे ते आम्ही करतोच आहे कायदेशीर लढाई आमची सुरूच आहे मुद्दा तो नाही आहे कारण राष्ट्र आमचे राष्ट्रीय अध्यक्षांनी जी, जी काही घोषणा केलेली आहे ती बायलेटच्या बाबत केलेली आहे आणि बायलेटला उद्या आता मला एक सांगा तुम्ही मला हे प्रश्न उपस्थित केले या ठिकाणी कन्नड विधानसभेमध्ये तुम्हाला सांगितलं पाहिजे तुम्ही उचलून आम्हाला विचारतो म्हणून माहिती असेल तुम्ही सांगत त्या गोष्टी सगळ्या कन्नड मध्ये कन्नड विधानसभा क्रमांक एकशे पाच तळनेर या गावात एकूण मतदार दोनशे तीनशे शहाण्णव झालेले मतदान तीनशे बारा शिवसेना युबीटी मिळाले एकशे चौदा शिवसेना शिंदेला मिळाले तीनशे सव्वीस आणि अपक्ष हर्षवर्धन वश... जाधवला मिळाले एकशे चार मतदान झाले दो तीनशे बारा आणि मतदान मताची बेरीज लागली सहाशे चोवीस आता हे मला तिथून कन्नडचं हे सगळं मागवलं त्याच्यात एक सांगितलं भारताची एका सीतावर परीक्षा होत नाही चौऱ्याहत्तर मतदारसंघात तर जास्त मतदान निघालेलं आहे सगळ्या पेपरला बातम्या आल्या म्हणून त्या विषयावर मला जायचं नाही आहे मी तो विषय नाही आहे ते आम्ही कायदेशीरली लढाई लढतोय आम्ही सगळ्या आमदारांना जसं पवारसाहेबांनी सूचना केल्या तसं आम्ही पण सूचना केलेल्या आहे पण मूळ प्रश्न आहे जनतेमध्ये राज्यातल्या कायदे तज्ज्ञांच्या मनामध्ये विद्वान लोकांच्या मनामध्ये पत्रकारांमध्ये सगळ्यांमध्ये एक भावना आहे की असं होऊ शकत नाही आणि काँग्रेस पक्ष जनतेचा आवाज बनते आहे जनतेचा आवाज बनून काँग्रेस पक्ष त्याला न्याय न्यायापर्यंत पोचवणं ही काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही लढतो आहे त्याच्यामुळे हे जे तुम्हाला एक उदाहरण सांगेल त्याच्यामुळे अनेक आपण अनेक मतदारसंघ याच्यात पाहिलं की मतदान जे व्हायचं होतं ते झालंच नाही दुसऱ्याच निघाले असे खूप ठिकाणी आंदोलन झाले म्हणून जनतेच्या भावना घेऊन आम्ही ही लढाई लढतो आहे आणि बायलेट झालं तर हा वादच संपला ना मी तुम्हाला सांगितलं आहे की मित्राचा जिथपर्यंत ज्याला मुख्यमंत्र्यांचा आदेश येणार नाही कारण की ते वरिष्ठ जे नेतृत्व जे आहे भाजपचं त्यांचा मित्र जो आहे मित्र मित्र नाही मित्र तो मित्र सांगेल तोच सीएम बनेल कारण की डोळे बंद करून त्या मारणारा सीएम पाहिजे मित्रा मुंबई त्याला महाराष्ट्र विकत घ्यायचं आहे म्हणजे याच्यात त्यामुळे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आम्हाला त्याच्यात जायचं नाही जनतेचं काय जनतेने

प्रत्येक पक्षाला आपले आपले निर्णय घेण्याचे अधिकार आहेत त्याच्यावर मला प्रतिक्रिया द्यायचं कारण मला कोणाचं बोलायचं नाही आहे प्रत्येक पक्षाला आपला आपला निर्णय घेण्याचा अधिकार आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर प्रतिक्रिया जास्त देणं माझं काय पता है, ए कि आज़ात का एक सांगतो की आम्ही आज आता एक ठराव असून केला तो ठराव आम्ही आमचं आँ सगळे आमदारांची मीटिंग झाली आणि राज्यात जे विधिमंडळ मधलं आमचा सी एल पी आमचा नेता कोण राहील आणि आमचं प्रतोत कोण राहील त्याबद्दलचा एकमताचा ठराव करून ہمیں آشری ادھی ملکارجن خرگے صاحب اٹھارہ آپو سگے ادھیکار ہیں میں آپ کو بتانا چاہتا ہوں کہ مہاراشٹر میں گئے چار پانچ دن سے جو پانچویں بہمت لے کے جو سرکار آئی ہے وہ مکھم کی جو ان کی اسپردا چکنی ہے میری ایک متر جو بولے گا اسی آدھار پر وہ مکھ منتری بنے گا ایسی چرچا اب چل رہی ہے مہاراشٹر میں کسانوں کے پرشن زیادہ ہے یواؤں کے پرشن بے روزگاروں کے سب سے زیادہ پرشن کھڑے ہیں مہنگائی کا ایک ایشو ہے قانون ویوستھا کا ایشو ہے سرکار کو کوئی لینا دینا نہیں اور اس لیے یہ سب جو دری ہو رہی ہے اس سب گھٹنا کا ہم نشے کرتے ہیں اور کاگریس پارٹی کے ہمارے راشٹری ملک آجون خرگے جی نے کل جو ہم بائلٹ سے مددان کی مانگ کریں گے اور ہمارے نیتا راہل گاندی جی جس طرح سے بھڑا جوڑا یاترا ہم کی تھی اسی آدھار پر, پر پورے دیش میں بائلٹ کی لڑائی کھڑی کریں گے اس طرح کا آہان کل ہمارے راشتہ ملک آجون خرگے جی نے کیا اسی آدھار اسی آدھار کو بل دینے کے لیے مہاراش میں ہم آنے والے دو دن کے بعد ہم پورے راجیہ میں آ, صحیح کی مہم شروع کریں گے سگنیچر کیمپین ہم شروع کریں گے سب جگہ ہوگا پیٹرول پمپ پہ ہوگا رستے پہ ہوگا گاؤں میں ہوگا پربھاگ میں ہوگا ہر گھر میں کاگریس کا کاریہ کرتا جائے گا اور وہاں پر ہمارے مہامہ راشٹرپتی کے نام سے پردھان منتری جی کے نام سے سی جی آئی کے uh, نام سے اور uh, چناؤ آیوگ کے نام سے ایسے چار اپلیکیشن بنائی جائیں گے اور کروڑوں کروڑوں سائن ہم uh, یہ چاروں uh, مانگ لوگوں کو بھیجیں گے اور جو کل آہن ہاں ہمارے راشٹرپتی جی نے کیا اور جب رہو جی کی یاترا مہاراشٹر میں آئیں گی تو اس یاترا کو زیادہ بل مہاراشٹر میں ملے یہ کوشش پاہنے کانگریس کے مادھیم سے کی جائے گی جنتا کا آواز آج مہاراشٹر میں کیونکہ ہر لوگ وہی چرچا کر رہے کہ ہم نے ووٹ تو کیا یہ کہاں سے آئے ہمارا ووٹ کہاں گیا جنتا پوچھ رہی ہے پترکار پوچھ رہے مہاراشٹر میں بدوان لوگ پوچھ رہے کہ کی ایسا کیسے ہوا اور اس لیے ان سب کا آواز کانگریس پارٹی بنیں گی اور اس ماحول کو اس لوگوں کی آواز کو دیش کے سی جی آئی جی ہو گیا وہاں میں راشٹرپتی جی ہو پر منتری جی ہو جب تک پہنچانے کا کام کاگریس پارٹی کریں گی اور ہمارے نیتا رہو جانے کے بعد اس آندولن کو جل آندول کے روپ میں بڑے پیمانے میں کھڑا کیا جائے گا اور پائلٹ سے ہی متدان ہو یہ کا آنے والے کل میں اس دیش کو کھڑی کرنے کا کام کاگریس پارٹی کریں گے نہیں متر کا آدیش نہیں آیا مطر کا آدیش تو متروں کو پورا مہاراج بیچنا ہے نا آدھا تو بیچ کے رکھا ہے ڈھائی سال میں اور بیچنے کا متروں کو تو اس کے لیے ان کا آدمی جب آئے گا تبھی مکھھی منتری ہوگا ایسا سب کو لگ رہا ہے دیکھو ہے سب لوگ آئیں گے کیونکہ کاگریس پارٹی آزادی کی لڑائی لڑنے والی پارٹی ہے اور اب لوگ لوکتنتر بچانے کی بھی لڑائی کانگریس پارٹی لڑے گی تو سب لوگ ہمارے ساتھ رہیں گے اب ہم سب سے بات کریں دیکھو میں اس سب باتوں میں نہیں جانا چاہتا یہ ایشو نہیں ہے ابھی ہمارا ہمارا ایشو ہے لوگوں کے آواز بننا یہ ہمارا ایشو ہے لوگ چاہتے ہیں کہ پائلٹ سے ووٹ ہو اور کانگریس جنتا کے آواز بنیں گی یہ ہی ہمارا مقصد ہے اور آپ کو پتا ہوگا ایک ہی ووٹ دینے کا عدیقار سب کو ہے اسی آدھار پہ سرکاریں بنتی ہے اس کے بعد لوگوں کا ادھیکار ختم ہوتا ہے اور لوگوں نے آندول کیا تو اس کو جیل میں ڈالنے کا کام یہ سرکاریں کرتی ہے لیکن وہ ووٹ بھی اگر کا ادھیکار نہیں رہا तो ये लोकतांत्रिक व्यवस्था में खतरे की घंटी है और कांग्रेस पार्टी या आवाज बनकर लोगों को न्याय देगी और लोकतंत्र बचाएगा थैंक यू